कोल्हापूर आणि सांगली या दोन जिल्ह्यातून कराच्या रूपाने कोट्यवधीचा महसूल शासनाच्या तिजोरीत जातो. तरीही शिरोली सांगली घातरूपी महामार्ग वाहतुकीसाठी असुरक्षित बनलाय. विद्यार्थ्यांसह प्रवाशांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. कोट्यवधीचा कर देऊनही मार्गावर मरणयातना भोगाव्या लागत आहेत. दिवसेंदिवस अपघात आणि बळी जात असूनही याकडे दुर्लक्ष होत आहे. आणखी किती बळी गेल्यानंतर मार्ग दुरुस्त होणार अशी विचारणा करत सुरक्षित मार्गासाठी आता आम्हालाच रस्त्यावर उतरावं लागेल असा इशारा संजय घोडावत विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय महामार्गाचे प्रकल्प संचालकांना दिलाय. सांगली कोल्हापूर महामार्गाची प्रचंड दुरावस्था झाली आहे. शिवाय मार्गावर मोठमोठे खड्डे पडल्यानं सातत्यानं अपघात होत आहेत. अतिग्रे येथील घोडावत विद्यापीठात 20,000हून अधिक विद्यार्थी शिक्षण घेत असल्यानं या विद्यार्थ्यांना या महामार्गावरून प्रवास करताना अपघाताला सामोरं जावं लागतंय. त्यामुळे सांगली कोल्हापूर महामार्गाची दुरुस्ती तातडीनं करावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करणार असल्याचं निवेदनही विद्यार्थ्यांच्या वतीनं राष्ट्रीय महामार्गाचे प्रकल्प संचालकांना देण्यात आलंय. निवेदनात असं म्हटलं आहे की सांगली कोल्हापूर महामार्ग हा राष्ट्रीय महामार्गात विलीन झाला आहे. गेल्या वर्षभरापासून या महामार्गाची प्रचंड दुरावस्था झाल्यानं सातत्यानं अपघात होत आहेत. यात शालेय विद्यार्थ्यांबरोबर अनेकांचा बळी गेला आहे. यापूर्वी उद्योगपती संजय घोडावत यांनी उदगाव टोल नाक्यावर आंदोलन करून सुमारे 4 तास महामार्ग रोखून धरला होता. त्यानंतर या महामार्गाची दुरुस्ती झाली होती. सध्याही या महामार्गाची प्रचंड दुरावस्था झाल्यानं विद्यार्थ्यांना विद्यापीठात शिक्षण घेण्यासाठी येत असताना अडथळा निर्माण होतोय. त्यामुळे 8 दिवसात या रस्त्याची खड्डे भरून दुरुस्ती करावी, अन्यथा तीव्र आंदोलन करू. निवेदनावर रितेश शिंदे, सोमनाथ पाटील, शिवम वाघे, तन्वी सोनी, ओम पाटील, वेदांत जोशी, निहाल नाईक, ऋतुजा जाधव, अनिकेत पटेल, निखिल कुंभार, अभिषेक मगदूम, आशिष कोगनोळी यांच्यासह विद्यार्थ्यांच्या सह्या आहेत. विद्यार्थ्यांकडून होणाऱ्या या आंदोलनास Business and Industries Development Forum Kolhapur, Sangli, Ichalkaranji, जयसिंगपूरच्या सदस्यांचा पाठिंबा मिळाला आहे. विद्यार्थी आणि BADIF, BAIDF याच्या माध्यमातून आंदोलन करून या प्रश्नी जाग आणली जाणार आहे. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.